आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
विश्वरत्न परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री 12च्या ठोक्याला फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांच्या गजरात हजारो भीमसैनिकांनी केला जल्लोष. माणसाला माणूस म्हणून जगता यावं यासाठी आयुष्यभर लढा देणारे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला 13 एप्रिल रोजी उल्हासनगर 3 इथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर चोपडा कोर्ट इथे रात्री 12च्या ठोक्याला फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांच्या गजरात हजारो भीमसैनिकांनी जल्लोष केला. निळ्या गुलालाची उधळण करत बाबासाहेबांची जयंती साजरी केली. यावेळी डॉ. आंबेडकर नगर चोपडा कोर्ट चौकातील चारही बाजूंचे रस्ते बंद करण्यात आले होते. सर्व परिसरात एकत्रित झाले. अनुयायांच्या गर्दीने रस्ते फुलले होते. लख्ख अशा रोषणाईने मध्यरात्री दिवस असल्याचा भास होत होता. डॉ. आंबेडकर चौक निळ्या पाखरांनी फुलला होता. निळ्या गुलालांची उधळण, ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतषबाजीत भीम जयंतीचा जल्लोष रात्रभर सुरू होता. यावेळी भीम अनुयायी, कार्यकर्ते, समाजसेवक, नगरसेवक, राजकीय नेते आणि पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा जयंती महोत्सव आपण आज या ठिकाणी साजरा करतोय. अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये आंबेडकर अनुयायी प्रत्येक वर्षी बाबासाहेबांचा जन्मोत्सव हे अतिशय आनंदी वातावरणामध्ये साजरा करतात. आज सुद्धा संपूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात, देशात, परदेशात सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मोत्सव मोठ्या आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये साजरा होतोय. मी या ठिकाणी सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. शांततेत जयंती उत्सव साजरा करा अशा पद्धतीचं आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.